अलग है। अगर कलर अलग है तो चलता है। नहीं, वो कैमरा एक दोनों अलग अलग कैमरा है, रीजन ये है। तो we can match till ninety to ninety five percent, उससे ज़्यादा नहीं। अभी ठीक है।
रोप मल्लखांबाच्या प्रात्यक्षिकांना सुरुवात झालेली आहे. विशेष म्हणजे रोप मल्लखांबावरती जी मुलगी सादरीकरण करते ती म्हणजे shivmudrapratisthan या संघाचे राष्ट्रीय खेळाडू आनंद आळवणी यांची कन्या आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने बात
नटराज आसन, पाठीचं लवचिकता दाखवणारा आसन. आसनं होल्ड करायचे आरोही, घाई करायची नाहीये.
अब सब मर्द माँ बड़े बड़े खुददार है, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है। अब ये शीश ना झुके तेरी लाज हम रखे, तेरे
निद्रासन होल्ड करायचंय, खूपच कठीण असं आसन आणि तिथूनच आपला तोल सावरत तिने केलेली झाप, त्यानंतर साधी उडी, येशू ख्रिस्त यांचे पोझिशन क्रॉस, होल्ड करायचे एलिमेंट्स. तिथूनच पश्चिमोत्तानासन, जमिनीवरही जे आसन आपण करतो तेच आसन आरोही आपल्याला रोप मल्लखांबावरती करून दाखवते. संचाचा शेवट करताना एक कठीण असा प्रकार, बजरंग तिकडून बजरंग बॅक, अशा प्रकारे आरोहीने आपला संच संपवलेला आहे. यानंतर रोप मल्लखांबावरती आपल्याच गिरणगावातील राष्ट्रीय खेळाडू अनुष्का नाईक, नुकत्याच झालेल्या Khelo India Youth Games, Khelo India University Games या स्पर्धेमध्ये तिने सुवर्ण पदक मिळवलं होतं. निद्रासन. एक दुर्दैवाची गोष्ट म्हणजे मल्लखांब हा मराठी मातीतील खेळ आहे, पण मध्य प्रदेश राज्याने मल्लखांब या खेळाला राज्य खेळ म्हणून घोषित केलेला आहे. पण आपला हक्काचा आपल्या मराठी मातीतला खेळ असून अजूनपर्यंत आपण या खेळाला राज्य खेळ म्हणून घोषित करू शकलो नाही, हे आपल्यासाठी दुर्दैव आहे. आणि अनेक खेळाडू आज गव्हर्नमेंट जॉब पासून वंचित आहेत. तिथूनच पश्चिमोत्तानासन आणि पादाहस्तासन.
खूपच कठीण असं आसन शवासन. रोप मल्लखांबाच्या साहाय्याने केलेलं शवासन. सुंदर असं ट्रान्झिशन. गुरुपकड, पायाच्या जोरावरती केलेली पकड म्हणजेच गुरुपकड. तिथूनच प्लँक.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार
सर्वांनी पोल मल्लखांबाजवळ लक्ष केंद्रित करायचं आहे.
असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
यानंतर पोल मल्लखांबाचं सादरीकरण आपण करून दाखवणार आहोत.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लाग
ऋतुराज स्पोर्ट्स अकॅडमी ही संस्था गेले दहा वर्ष मल्लखांब या खेळात कार्यरत आहे आणि एकूण नऊ राष्ट्रीय खेळाडू तसेच मिनी ऑलिम्पिक मल्लखांब स्पर्धा जी झाली होती त्या मिनी ऑलिम्पिक मल्लखांब स्पर्धेमध्ये देखील आपल्याच संस्थेतील एक खेळाडू सुवर्ण पदक मिळवलं होतं. आपण पोल मल्लखांबाच्या प्रात्यक्षिकांना सुरुवात करूया. सर्वात पहिलं पोल मल्लखांबाचं प्रात्यक्षिक आपल्याला करून दाखवेल वीर बाजीराव होडगे.
अरे मग काय गड्या हो,
बाजीराव होडगे यांचा पुत्र वीर होडगे.
हाय ना गणित येढा मांडून आलंय आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं?
गेले काही महिनेच वीर याने आपल्याकडे सराव सुरू केलेला आहे.
काय मांडली? अरे युगत मांडली, युगत मांडली.
डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत संपूर्ण शरीराला व्यायाम देणारा एकमेव क्रीडा प्रकार म्हणून मल्लखांब या खेळाला ओळखलं जातं.
राजा बघा बघा बघा, राजांनी आता शिवरायांनी महाराजांनी अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात पंत तोची खेम्यात
तिथूनच बैठे घात.
हे शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो.
यानंतर श्रेयांश शिंदे,
हो देवा, नाही सुलूक होणार आता राजांच्या
आपल्या संस्थेतील सर्वात लहान खेळाडू श्रेयांश शिंदे आपलं कौशल्य सादर करताना.
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा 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 राजांनी आता शिवरायांनी आता महाराजांनी राजांनी काहीतरी किती आता वाटू दे त्याला, राजाने त्याला.
कठीण असा प्रकार सादर करताना होल्ड करायचा आहे.
अरविंद
ओंकार आसन पुन्हा एकदा हाताच्या जोरावरती. त्यानंतर स्वयं कांबळे,
अरविंद मैं हैंडी करता हूँ, हैंडी हैंडी
संस्थेतील बारा वर्षाखालील वयोगटातील राष्ट्रीय खेळाडू, पाठीची कळस दाखवणारी हाताची फिरकी, तिथूनच पायाची फिरकी आणि तबकफड बनती तबकफड.
हे अभिनंत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे
तिथूनच एक सुंदर असा प्रेस करताना स्वयं कांबळे.
मोजून चंडीची ती त्यास मराठे दुर्गेचे ते असे मराठे इथे लाडवा जाऊ नको फाडून पल्ल्यान जाते मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे ढाल देही खण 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 मनी स्वराज्य धन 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 शिवरायांची अन मराठे जिजामातेचा मान मराठे कोणत जाती शत्रू सारा मराठे आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे मोडीतो वैऱ्याची मुंडकी मोजून पातळी सोडते असे मराठे आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे मोडीतो वैऱ्याची मुंडकी मोजून पातळी सोडते असे मराठे.
यानंतर प्रेस. फारच कठीण असा प्रकार करताना श्लोक परत. कृपया सर्वांनी पोल मल्लखांबाकडे लक्ष द्यायचं आहे.
कलियुगी शिवराय रूपान जो अवतरे आता, गीतेचा अर्थ रेखितो तेजाळ तलवारे आता. काळजाचे तळ भारत बळे रण तळे वैरी पळे.
यानंतर अंकुर स्पोर्ट्स या संघातील खेळाडू प्रज्ञेश तावडे आपलं मल्लखांबाचं कौशल्य सादर करताना.
रक्तस्नानमाहं कर्तुं तत्परिते अरिमुण्ड भस्मं कर्तुं रक्षकृते मस्तक खड्ग छिन्नं कर्तुं धर्महिते शं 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 शङ्कराय रक्तार्पण रं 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 रणधीराय स्वेदार्पण हं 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 हनुमताय प्राणार्पण कं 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 कालिकाय मुण्डार्पण. नाद गूंजति कंबरा डम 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 डम. रक्तामंदी उसळ तापता लावा शिवराय शब्दाची आनामाला वैऱ्याच्या रक्तान गड भिजवू जिंकून नाचवू ध्वज भगवा.
त्यानंतर संस्थेतील राष्ट्रीय खेळाडू हृदया संतोष दळवी आपलं कौशल्य सादर करताना. मुलंच नाही तर मुली देखील मैदानी खेळ खेळू शकतात. मुलींमध्ये देखील तेवढीच ताकद आहे जेवढी आपल्या मुलांमध्ये आहे, याची प्रचिती करून दाखवतो हृदया दळवी. तिथूनच वन हँड झापसाठी वन हँड झाप.
खंडसे सरदार गोविंद पंत बुंदेले, सरदार बलवंतराव मेहेंदळे, ग्वालियर से सरदार जनकोजी शिंदे और सर जग में लहराया न्यारा ध्वज है हमारा ऊंचा रे,
हम वो योद्धा वो निडर, हम जो भी दिशा में जाए, सारे पथ चरण छुए और पर्वत शीस नवाए। रास्ते से
त्यानंतर आरोही आनंद आळवणी.
के हवाए। हम हैं जियाले जीतने को हम रण में उतरते हैं, हम सूरज है अंत हम ही रातों का करते हैं।
पादाहस्तासन.
युग युग की जंजीरों को हमने ही काटा बोल उठा ये जग सारा जय मर्द मराठा रे।
तिथूनच सॅडल होल्ड.
जो रक्त है तन में बहता वो हमसे है ये कहता, सम्मान के बदले जान भी दे तो नहीं है
तिथूनच प्रौढासन. तिथूनच पाठीची लवचिकता दाखवणारे नौकासन.
युग युग की जंजीरों को हमने ही काटा रे। बोल उठा
बाणे गुरुची पकड. तिथूनच पायाच्या जोरावरती पकडलेली उलटी अळी आणि पश्चिमोत्तानासन.
सच के सिपाही अलबेले राही क्या जानते हो तुम, जब तुम नहीं थे हम कब यही थे, हम भी थे जैसे गुम। तुम ध्यान में थे तुम प्राण में थे जैसे जन्म जन्म, जब तीर तुम पे बरसे तो जैसे घायल हुए थे हम। आ, देखो तो मुझसे कह के मैं जान दे दूं तुम पे, क्या तुम नहीं ये जानते। दुविधा के आगे जब नारी जागे हिम्मत से काम ले, चूड़ी उतार कंगन उतार तलवार थाम ले।
ओपन.
मैंने लिया आज शपथ है, वीरों का पथ है मेरा रे। लक्ष्य अपना जो बना लूं वहीं पे डालू डेरा रे।
हम जो भी दिशा में जाए, सारे पथ चरण छुए और पर्वत शीस नवाए। रास्ते से हट जाए नदियां हो के हवाए। हम हैं जियाले जीतने को हम रण में उतरते हैं। हम सूरज है अंत हम ही रातों का करते हैं। युग युग की जंजीरों को हमने ही काटा रे। बोल उठा ये जग सारा जय मर्द मराठा रे। जो रक्त है तन में बहता वो हमसे है ये कहता, सम्मान के बदले जान भी दे तो नहीं है घाटा रे। युग युग की जंजीरों को हमने ही काटा रे। बोल उठा ये जग सारा जय मर्द मराठा रे। युग युग की जंजीरों को हमने ही काटा रे।
डाऊन.
बोल उठा ये जग सारा जय मर्द मराठा रे। श्रीमंत नानासाहेब पेशवा को पेशवाई तलवार पेश की जाती।
Get the best.